नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कंपनीमध्ये. आपल्या इथे आज मॅडम आले होते, त्यांनी चीक, गव्हाचा चीक घेऊन आल्यात, तर त्यांना आपण शिजवलाय. शिजवल्यानंतर आता हा लाईव्ह डेमो कुरड्याचा करून दाखवत आहोत. तुम्ही बघताय किती पांढरं शुभ्र कुरडई दिसत आहे याच्यामध्ये आता तुम्हाला. तर आपण आता मॅडमला प्रत्यक्षात विचारूयात या मशीन बद्दल फीडबॅक, मशीनची कुरडई कशी बनते किंवा मशीन त्यांना कसं वाटलंय. मॅडम, तुमचं नाव आणि कुठून आल्यात सांगा.
माझं नाव दीपाली बगाडे.
ओके.
मी अहमदनगरवरून आलेली आहे.
ओके.
आणि कुरड्या खूपच सुंदर झालेल्या आहेत, कारण की आमच्या घरी करतो त्याच्यापेक्षा पण छान झालेलं आहे.
ओके. ओके, बर, मग ह्या कुरड्या सांगता तुम्ही काय सांगणार? जशी कुरडई बनली, आता प्रत्येक कुरडई एकसारखी दिसते का तुम्हाला?
हो.
बर, मशीनची खासियत आपली अशी आहे की प्रत्येक कुरडई तुमची एकसारखी बनणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मोजायलाही कमी, म्हणजे एक साधारणतः 70 कुरड्या टाकले तुमचे 1 किलो भरणार आहे, म्हणजे मोजून तुमच्या कुरड्या बनणार आहेत. आणि अजून काय सांगणार मशीन बद्दल? म्हणजे मशीनचं वर्किंग जे आहे तसं कसं सांगणार तुम्ही, काय सांगणार?
नाही, खूपच सुंदर आहे की म्हणजे त्याच्यामध्ये थंड चीक सुद्धा एकदम छान कुरडई काढते. कारण की गरम गरम आपण घरी करतो त्या गरम शिवाय त्याला हेच नसतं.
ओके ओके. ओके.
पण ह्याच्यामध्ये थंड चीक आहे तरी खूप सुंदर कुरडई झालेली आहे.
ओके, आणि आमचा कॉन्टॅक्ट कसा भेटला तुम्हाला?
आमचे सर.
सरांनी दिला.
हा.
ओके, सरांनी दिलेला यांचा कॉन्टॅक्ट युट्यूबवर आपलं पाहिलं होतं त्यांनी व्हिडिओ. तुम्ही पण आपल्या कंपनीला अवश्य भेट द्या. याच्यात मध्ये तुम्हाला चीक काढण्यापासून चीक शिजवायची मशीन आणि कुरडईच्या मशीन असा तिन्ही मशीनचा सेटअप आपल्या कंपनीमध्ये, आपली कंपनी आहे चिकलठाणा MIDC Chhatrapati Sambhajinagar येथे आहे. आणि तुम्ही तुमचा बिझनेस वाढीसाठी आमच्या कंपनीला अवश्य भेट द्या आणि मशीन खरेदी करायला येऊ शकता. धन्यवाद.